कॉलेज तर भारी, आता हॉस्टेल बघूया याचा भारी किती आता.
आणि दो ही सगळी हॉस्टेलमधलीच आहेत.
मस्त आहे आमचं हॉस्टेल एकदम मस्त आहे.
तुम्ही हा ह्या घाटावरचा वाटता होय ना?
हम्म.
कोल्हापूरचा आता
कोलत्या वाच
अर्धा अर्धा हॉस्टेल तरी
सांगा एका
तू
कोल्हापूरच्या पोरांनीच भरलेला आहे.
कोल्हापूरच्या पोरांनी.
हा मग कोल्हापूरकरांचा नाद करून चालतोय का?
हा
कोल्हापूरकरांचा नाद करून चालतोय का?
मैत्रिणीची आठवण नाही का?
आता बायको मी मिळायला
तू काय तरी फोन करणार.
हा बरोबर आहे.
आहे, लगीन झालं
हॅलो, तू करणार ही कधी करणार?
ह्या बाय बघ, थांब थांब, लग्न केलंस ठीक आहे.
लगीन झालं लगीन.
लग्न लग्नाचं नको गो बाय, बायको गाडी घाली तुका काय सांगणार. आता ही कुठची मैत्रीण आली?
या या बघा, या बघा, ह्या बघा आधी तुम्ही. सेम आता सस्ता जसा ना ते सेम.
होय, आता तू रूम चेंज केला नेटमुळे
हा नेट मग हे पण हटवा तर मस्त.
काय त्याचा डोक्या बघ.
अरे नेट हा तर सगळा हा अभ्यास कसं करतो तू?
कॉलेजात खरंच हुशार विद्यार्थी तुझा नाव खरोखर बोर्डात ते लिहणार मोठ्या ह्याच्यात लिहून सांगतो त्याचाच लिहू.
मोठ्या ह्याच्यात लिहितले म्हणजे
हे जिम पण हा
तू तू लावलं की जिम?
ए बाबल्या हई मी जाते जिमचा.
उंची वाडाची लाव जरा, उंची उंची मुख्य झालंस आता.
अरे बघ जरा खेळ ह्या बघ तू उंची वाढत नाही तर माझा नाही.
उंची वाडाची लाव जरा. आता लावची होती गो जिम, पण काय करशील
बायको मुळे रवली ती पण.
एका जिम लावून पण एका काही होताला नाही.
सगळा बायको.
एका जिम लावलं तर योरूच राहतो. ही आमची जिम आहे आणि जी हॉस्टेल होतात ना बॉईज गर्ल्स त्यांना सगळ्यांका फ्री एकदम, कधी पण यावा जिम
वापरतच किती पण.
म्हणजे आमका
वापरते म्हणजे बॉडी. अरे खेळते म्हणजे बघ ना, जिम करते म्हणून खेळते मी.
एखादी बरगडी बाहेर येतात
उद्यापासून येऊ काय?
बघ कसं जा बायकोन पाठवल्यानंतर ये, बायकोन पाठवल्यानंतर ये.
आधी आ ता
माझं काय म्हणणं नाही, ऍडमिशन घे.
यो
बायको माझी एका तरी घेत नाही तर माका तरी घेतली. झाला कॉलेजात फिरान धमाक झाला.
नाही नाही, हे बुलबुल आहे आमचं पुरा कॉलेज.
गो
भूलभुलैयाचा.
म्हणजे काय विषय,
तुला समजणार नाही पहिल्या दिवशी काय.
मी आधी थंयसून इलोय तर म्हटलं अखंड खायच्या गल्लीत बाहेर पड.
मी मी स्वतः कन्फ्युज झालेलं आहे पहिल्या.
तामारातली तामारातले जाता
तर मित्रांनो कॉलेज फिरान फिरान दमाक झालेला, एवढा मोठा कॉलेज आहे एकच.
हैराण होऊन गेला
आणि आताशी एकच ही बिल्डिंग झाली आहे, अजून पुढची ती कैची ती कसली आहे हो.
सगळा तुमचा सगळं कॉलेजचा
अरे म्हणजे काय विषय, सगळं आहे आमचा कॉलेजचा ग्राउंड बघ किती मोठा.
आणि कॉलेजची जेवढं काय माहिती आहे तेवढी सगळी हिच्याकडे आहे.
हा
एक नंबर विद्यार्थी बियाचा.
हां, पुढच्या वेळी
thank you thank you.
हा
बोर्डावर दिसणार आता.
होय दिसतलंय. काय खातलं काय तुका हवा ते सगळं भेटतलं.
कॅन्टीन भारी बघूया आधी काय आहे गरम गरम काय तर मागव. फिरान हैराण केलं सगळं.
तू काय हवा ते सांग. अरे तुझा पण जरासं सांग. जर कॅन्टीन पण आता जर शांत आहे, सगळी पोरं खेळ सगळी पोरं खेळात गेलेली आहेत म्हणून कॅन्टीन जरा शांत नाही तर हवी सगळीकडे चालू आहे.
हॉलवर लावू की गो आज येत ना
येताला आमची जरा
आजचा स्पॉन्सर तू आहेस की?
म्हणजे काय आता मेल्यानं इलास असतं माका देऊची लागतली आता पैसे.
बऱ्याच दिवसांनी भेटला ना, बऱ्याच दिवसांनी. हा बाय घे रे घे. तुका
मला नको, मी मग खेळायचा थंय जाऊन काय केलं.
काय तुका पैसा ना
माका
मग तुझा तर खेळ बघूक मिळणार आमका?
मिळत मी हय मॅच चालू होतली माझी, लवकर बघूया काय तर.
म्हणजे
लवकर उरका.
म्हणजे काय, मी सगळ्यात कॅप्टन आहे, तू बघशी तर थांब दिवस होतो दाखवते कसं खेळतोय मी. तुझ्यासारखं नाही लग्न करून घरात बसलंस, तुझ्यासारखं नाही लग्न करून घरात बसलंस.
या वाट लावणार माझी.
कारण आधी व्हॉलीबॉलचं बघूया हा काय मेली हरली होत वाटतं, बघतो तोंडा पण त्यांची कशी झाली होती. जिंकला आम्ही, जिंकला रे आम्ही जिंकला. बघा माझ्याशिवाय अरे कॅप्टन शिवाय.
झाली तुमची मॅच? तुझ्या
तुझ्याशिवाय तू तू नव्हताच म्हणून जिंकली असती, ता सांगा नको.
अरे वेळेला सांगतो तुका मी, मी कॅप्टन होतोय, मी नाही, मी त्यांना सांगले असं असं खेळा म्हणून ते जिंकले, मोठे पण नाही सांगितले तुका मी.
हम्म. तू असतस तर हरणार होती. ताबो सांगता ताबो ता सांगता ह्या नाही म्हणून जिंकला.
असं काय विषय नाही हा. यो यो माझो बेस्ट प्लेअर हा,
हो हो
खयचो ह्यो?
यो यो हे माझे सगळे मैत्रिणी आहेत.
का माहिती आहे ही तुझ्या ह्याच्यातले खेळणारे
अरे हाय तरी करा.
लेट करून जा.
खो खो असतो.
मग तुझी कधी आहे खेळ, कधी दाखव काय तर एकदाच कबड्डी
अरे संध्याकाळी फायनल आहोत, कबड्डी असेल. कबड्डी असतात संध्याकाळी, कबड्डीचे शूट.
एवढं टाइम नाही माझ्याकडे संध्याकाळ. आता कबड्डी खेळत असतं खेळ.
मग त्यांना सांगूया जरासं बसूया, धावते मी, तो शूट करून घेऊ.
म्हणजे म्हणजे बघ बघ म्हणजे मी खेळतोय या दाखवू.
अरे म्हणजे काय दाखवू नको एवढं सगळं दाखवलं तर एवढं.
छे मग मॅच आहे, मॅच लाव कडे काहीतरी चालू आहे, थांबता.
ह्या बघा, ह्या बघा जरा, ह्या बॉक्स क्रिकेट चालू आहे.
युवराज ह्या बघून तरी येत कॉलेजमध्ये असं तर वाटतं.
हा हे बघ
अभ्यासाचा नाही
अभ्यासाचा
बाबा संध्याकाळी हे पप्पानी याचे व्हिडिओ बघल्याने ना तर म्हणते हयच घालू गो याचा
घरापासून लांब एकदम.
बोर्डिंग आहे बरं.
हे घरापासून लांब म्हणजे हय रवाची व्यवस्था.
हॉस्टेलची अवस्था खंय नाही, आमका फक्त हॉस्टेलच्या शिकतात त्या पोरांका हॉस्टेल का देऊ शकतो.
मग ताच बोलतो तशीच रवाची व्यवस्था
बघ मग याच्या कन्फर्म कन्फर्म
हे काय ऍडमिशन घेता,
हे म्हणून.
ह्याचा ऍडमिशन करून टाकूया.
नाही अजून माझी अकरावी चालू हा.
हा बघ मी थर्ड इयरचा आहे.
मग
बेबीक सांगा
याचा प्रवास एका जमणार नाही ना कुणकेश्वरनाथ हय यो. मग कुण
यो
माझं मामाचं घर आहे ते कुणकेश्वरात.
आता काय
आता काय
ऑडिटोरियम मध्ये, ऑडिटोरियम मध्ये जाऊया.
ह्या काय
थांब रे, माका दी माका दी काय तर सांगा ना तेवढे काय
ऑडिटोरियम
ऑडिटोरियम ऑडिटोरियम
फुल फुल एकदम.
ऑडिटोरियम म्हणजे काय तर पा पहिला बाबल्याक ता सांग.
थांब रे, ता तेवढा नको घेऊ, तू वाट लावतलं काय ता.
ह्या आमचं ऑडिटोरियम. हा बघ वाच मेल्या वाच जरा.
हे बघ बाबा वाट लावशील,
वाच वाच बघूया, तू वाच, तू वाच बघूया, तू वाच
ह्या ह्या घेता तुका मुलाटच.
जाम वाट लावतो.
एकदा एकदा
वाच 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 आता.
वाच वाच आता. ए
फुल एकदम मॅच चालू होती.
खेळा का
बॅडमिंटनची मॅच चालू आहे.
तू खेळत?
मी खेळलोय मेले, तुम्ही खेळताय तेव्हा तुम्ही येत नाही, मग काय सांगणार तुमका आता?
मी तुझी झाली.
काय झालं खेळ?
तू सांगलेलं की तू आधी फोन करून सांगतं की ये मी खेळतं येवा रे, असं नाही ना.
अरे तुम्ही तुमच्यामुळे माझी एक मॅच रवली तर बघा. चला आता तिकडे.
ते बघ तिकडे हे चालू होत कॅरमचे.
आणि ते हे सगळं फुल वर्ण शूट करून घे. काय कॅरम चालू आहे.
हे बसायचं दोघांनी खेळायचं, दोघांनी खेळायचं.
सेटअप बघ रे, सेटअप बघ. हाय हाय कॅरम चालू आहे.
हम्म
हे बघा फुल एकदम सेटअप भारी. हे आमचे सर आहेत, ते पण खेळतात. इकडे पण हाय हाय जरा जास्त गर्दी आहे बघा. हाय काय टफ मॅच चालू आहे,
हय हय हय
हय गर्दी मोबा
एकदम टफ मॅच बघा. Mechanical versus M L match चालू आहे म्हणून एकदम टफ. हाय डान्स पीस असतात आमचे, काय म्हणजे उत्तुंग असतं ना आमचा कार्यक्रम.
ॲन्युअल तुमचा होय असता,
हा आता हय होतं, हा आता हय होतं.
हय हा तेव्हा सांगायचं ये, तेव्हा बोलवायचा.
मग तेव्हा बोलव, तेव्हा बोलव.
हा तेव्हा मेल्यान तुम्ही येऊकच हवा, आज बोलावतले मी तुमका. हा हाय पण हो तिसरो सेटअप हाय चालू.
मोठाच हा ऑडिटोरियम.
जेव्हा उत्तुंग असतं ना एकदम फुल सजवतात, लाइटिंग असतं.
तेव्हा बोलवा, तेव्हा मी येईन, येऊन येलो तरी.
अरे गरबाच्या वेळी पण भारी असतं, बघशी काय तू लाइटिंग वगैरे.
झाला
फॅन मोफत त्याचे म्हणता.
झाला काय
झालं आता, हय जाऊया चला हॉस्टेल का जाऊया.
हा अजून याचा हॉस्टेल आमचा मरान काढलं नाही, हय चांगला
अरे तुम्ही अजून तुम्ही अजून मेकॅनिकल पण बघलाच नाही आणि हमारा काढलाच म्हणता म्हणजे काय?
म्हणजे अजून त्या राहुलाचा
फुल इरड दिवस फुल आपला हयच.
जेवणाची पण व्यवस्था करणारच तर आम्ही थांबतो.
अरे जेवणाचा विषय काय, मेस मध्ये आमचं जेवण कसला भारी असता.
नाही, जेवणाची व्यवस्था करतोच तो.
होय जेवणच जाऊ खावा तुम्ही, जेवण जावा है ना येऊ
कॉलेजच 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 मेन म्हणजे इतक्या भारी आहे ना, मग जेवण पण भारीच असणार. काय तू
म्हणजे जेवण
जेवणात
विचारलं हा जेवण
जाऊचा विषय आहे ना, जेवण जातलच ना.
तुझ्यावर आता.
मी सांगते रे जेवण जावा है ना, जेवणच जावा आता इलाज तेवढं.
तुझ्यावर तू सांगशी बाबा. हा
जाऊया तिकडे आता हॉस्टेल का जाऊया.
हम्म.
काय गाडी बिडी तकडे तकडनं फिरतच
ताव थंय दिसता तर आमचं हॉस्टेल हा हॉस्टेल बघूया आपण.
का बरे.
हां
चला गो, हे माझी मैत्रीण आहे, चला जरा हॉस्टेलला गेले ना.
कॉलेज तर भारी, आता हॉस्टेल बघूया याचा भारी किती आता.
आणि दो ही सगळी हॉस्टेलमधलीच आहेत.
मस्त आहे आमचं
तुम्ही
आमचं हॉस्टेल एकदम मस्त आहे.
मस्त आहे.
हा ह्या घाटावरचा वाटता होय ना,
हम्म. ते आता
कोल्हापूरचा आता
कोलत्या वाच.
कोल्हापूरवर ना होय?
हो,
किती वर्ष
एक वर्ष झालं येऊन.
आता? सेकंड इयरला आहे.
हा
नाही, third year, direct second year आता.
third. अच्छा, मध्ये दाख
डिप्लोमा करून इलेली आहे. बघ तो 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 माझा मित्र आहे, ते का पण घेऊया.
अरे
बॉयज हॉस्टेल पण बघूया जरा.
म्हणजे दोघांची थंयच
हे आहे निखिल, दोघांची हयच होत ते पुढे बॉईज हॉस्टेल हा, हाय
हा
म्हणजे तू आज सगळ्यात दाखवणारस एका ह्याच्यात.
गर्ल्स हॉस्टेल. होय होय तर म्हणजे काय आता इलाज तर बघूनच जावा आता सगळा.
अरे हिलाच म्हणजे आमचा चांगलाच करणार तू मरण काढलं.
खंय रवलो तो?
हे का काय बा
हा,
ह्यो काय सुरला?
मी कोल्हापूरचा.
ह्यो कोल्हापूर
कोल्हापूरचं
अरे सगळे
होय,
सगळे
कोल्हापूर आले तर.
म्हणजे अरे कोल्हापूरचे पण हय येतात म्हणजे बघ
कोल्हापूरचेच हा?
कोल्हापूरचे आहेत खूप जण पोर आहेत तिथं.
आमका तकडे नाही रे माहिती.
हम्म.
<laughs> अर्धा अर्धा हॉस्टेल तरी कोल्हापूरच्या पोरांनीच भरलेलं आहे.
सांगा एका याच्यामध्ये
कोल्हापूरच्या पोरांनी हा
हा मग कोल्हापूरकरांचा नाद करून चालतोय का? कोल्हापूरकरांचा नाद करून चालतोय का?
<laughs>
<laughs>
फक्त फक्त ह्याच अकडचा गावला या.
हा मग
होय ना, ह्याच या ककडचा, बाकी बाकी सगळं कोल्हापूरचेच.
तो मॉप मॉप
होय, मी लास्ट इयरला आहे आता सध्या.
कोणत्या इयरला? म्हणजे ह्याचो पण फोटो येणार पुढच्या टायमाक बॅनरवर त्या.
कोल्हापूरचा
हा मग येणार की.
होय तर लय टॅलेंटेड पर्सन आहे,
खायचे
अहो आम्ही
टॅलेंटेड.
ए यो खायचे
ऐकत नाही कशात. <laughs> आम्ही कॉम्प्युटर लास्ट इयर.
अरे म्हणजे ह्याच्यातला जातो,
होय.
ह्याच्यातलं
ह्याच्या डिपार्टमेंटमधला.
M L same M L department same.
तुम्ही तुम्ही पण त्याच डिपार्टमेंटमधले?
कम्प्युटर हो कम्प्युटर नाही रे, एम एल आणि कम्प्युटर
तेव्हा ह्याचे कपडे याच्यावर खेळत होता.
आमच्या आणि त्यांच्या अपोजिट टीम असणार.
वेगवेगळा असता. कम्प्युटर सायन्स आणि कम्प्युटर दोन इंजिनियर वेगवेगळे.
ते का नको सांगा, ते का नाही समजत तेवढा माका समजतला बरोबर.
अच्छा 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 अच्छा.
हा तुका हे का काय समजतं तर माहिती आहे माका, बघलाय मगाशी थंय काय समजतंय का आता.
हा. <laughs>
अगं मी शेतीत केलंय ना, त्यामुळे सगळ्या माका ह्याच्यातलं आपलं अभ्यास नाही.
बाई शोधलेस तेवढा बरं केलं. आता चल
जे
नाही उपयोग हा. चल रापत राहूशी हय
होय.
गेल्यान तुमका जरा हेंका चांगला टाइम काढून यावा, हे धावत धावत येतात तकडनं.
हॉस्टेल टाकली.
तो पण मी त्याका आठवण करून दिलंय.
धावत धावत इलाव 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 बघ हय आठवण.
<laughs> ते का आठवण मी करून दिलंय.
म्हणजे एका आठवण कर, मैत्रिणीची आठवण नाही का?
आता बायको मी मिळालं
तू काय तरी फोन करणार.
हा बरोबर आहे.
आहे, लगीन
हॅलो तू
बायको ह्या
<laughs>
करणार ही कधी करणार?
बाय बघ, थांब थांब, लग्न केलंस ठीक आहे.
लगीन लगीन
लग्न लग्नाचं नको गो बाय. बायको गाळी घालीत तुका काय सांगणार, बायको गाळी घालीत तुका काय सांगणार. आता ही कुठची मैत्रीण आली
या या बघा, या बघा, ह्या बघा आधी तुम्ही प्रिन्सिपल बंगलो आमचं, म्हणजे आता प्रिन्सिपल सरांसाठी बंगलो बांधलेलो आमचे प्रिन्सिपल सर असतात ना.
ह्या का? होय का,
जनरेटरची पण फॅसिलिटी आहे. हे बघ लाईट गेली ना फुल चालू असतं.
बरं मग
मग चालू करू तू येतं की की ऑटोमॅटिक?
म्हणजे आता सगळं काम मीच करू आणि तुका म्हणतो चालू कर पण मीच येऊ खबर.
साधारण ह्याच्याकडेच सगळी कामगिरी दिलेली आहे.
या तू माका फेमस करू नको.
हम्म
काय या काय हात वर केलंच फक्त,
थांब तुका मी सांगते, मॅडम का बोलून घे, मॅडम सांगते तुका सगळं.
म्हणजे तुका माहित नाही.
ते का नाही माहिती आहे.
अरे माका माहिती आहे पण मॅडम जर चांगलं एक्सप्लेन करतो म्हणून त्यांका बोलायचं. मॅडम
सो बेसिकली इथे जे न्यू इनोव्हेशन्स किंवा न्यू स्टार्टअप्स जे असतात, स्टुडंट्स म्हणा म्हणा किंवा अदर कोण पर्सन्स असतील, सो त्यांचे स्टार्टअपचं जे गायडन्स आहे किंवा न्यू इनोव्हेशनचं जे गायडन्स आहे तो बेसिक गायडन्स हा इथे दिला जातो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
किंवा ज्या एम एस एम ईच्या स्कीम्स किंवा other M S I N S M S I N एसच्या ज्या स्कीम्स आहेत, सो त्याचा गायडन्स आहे, सो तो पूर्ण या ठिकाणी मिळतो.
हम्म, हम्म.
सो त्यासाठी बिझनेस इन्क्युबेशन सेंटर बेसिकली इथे आहे.
अच्छा
सो हे क्युबिकल्स आहेत, म्हणजे त्यांना जर सेल्फ डिस्कशनसाठी किंवा ते अदर एनी डिस्कशनसाठी जर आपली स्पेस हवी असेल तर हे आम्ही असे क्युबिकल्स इथे प्रत्येकासाठी ठेवतो.
अच्छा.
सो इथे ते डिस्कशन किंवा अदर काही कम्प्युटर रिलेटेड वर्क वगैरे आहे ते इथे त्यांचं करू शकतात ग्रुप.
हम्म, हम्म, हम्म.
सो हे असतं.
तुझी काही रूम हा?
अरे माझी थंय हयना जावचा
हम्म. भारी सोय आहे तुमचा.
थंय भारी आहे म्हणजे दोन विंग आहेत. आमची विंग चांगली आहे त्यांच्या विंगपेक्षा.
हां, आमची मस्त आहे,
हे हे घे हे घे.
आमची बी विंग चांगली, आमची बी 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 विंग चांगली आहे, मस्त आहे विंग पेक्षा.
मस्त आहे एकदम.
बघितलं?
ए विंग बघा म्हणजे तुमका स्वतः समजतला.
हा
बी विंग बघा एकदम मस्त आहे,
बी विंग
चला यावा.
एकदम मस्त आहे.
पहिलं बाई थंडगार वाटलं.
हां,
एवढा मला नाही पाहिजे.
पाणी होतं का?
हम्म.
हॉस्टेल ह्याका पहिला तो ह्याका घालूच आता होय.
एकाच आम्ही घालणार आहोत. बघल्या तो कुणकेश्वरातलाच हा.
ह्याची एक रील फे व्हायरल झालेली आहे.
रील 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 वालो गणपतीच्या.
हा मग रील वाला होतो
हा, व्हायरल तो. हा
आम्ही गोकुळ अष्टमी साजरी करतो.
होय होय.
होय.
तुझं चित्र मी हा तसंच वाटत होतं.
है ना बघ, है ना भारी वाटतं.
भारी म्हणजे काय काजी आहेत पुढे.
चला बी विंग बघून घेऊया.
तुझी एक बी तुम्ही काय एक मध्ये ना
काही नाही असतं पण आवडत नाही, पण चांगले आहे.
पहिलं ह्या पहिलं ह्या होतं
नाही पहिला आधीपासूनच मी थंय.
फक्त रूम चेंज केला.
म्हणून म्हणून तुका ही आवडत नसणार.
हा तेव्हा थंय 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 तेका नेट चांगला येता मोबाईल का.
हा म्हणजे म्हणजे हा विषय नाही काय, मस्त नवीन नवीन हा. हा ह्या मेन प्रश्न वायफाय असता चांगला.
आता काय जाऊचा
म्हणजे हय वायफाय पण हा तुमका?
आवाज झाले. हो प्रत्येक रूम मध्ये प्रत्येक रूम मध्ये राउटर घेतात ना, त्यांका वायफाय असता.
म्हणजे काय काय सुविधा? हा हम्म हम्म.
सेम हा तसाच थंय जसा ना थंय असता थंय पण सेम असता.
खंय फक्त तू रूम चेंज केला नेटमुळे.
हा नेट म्हण हे पण हयना तो मस्त.
काय त्याचा डोक्या बघ.
अरे नेट हा तर सगळा हा अभ्यास कसं करतोस तू?
अरे खरंच हुशार विद्यार्थी तुझा ना खरोखर बोर्डार थंय लिहणार मोठ्या ह्याच्यात लिहून सांगतो ह्याचाच लिहू
मोठ्या ह्याच्यात लिहिताले म्हणजे
हे
मगाचा.
कोल्हापूरचा आता मगाचा यांची रूम बघाय बघा.
मगाचा.
हा बघा आमची रूम आणि हा आमच्या गॅलरीतून एकदम मस्त व्ह्यू दिसतोय
अरे वा,
पूर्ण सगळं कॉलेज मेस सगळं दिसतं इकडून.
दिसतोय.
मग भारी आहे.
तर आमच्या इकडून ना म्हणजे इकडे बरेच कोल्हापूरचे गलिंग गडहिंग्लज आजराचे बरेच लोक इकडे विद्यार्थी हॉस्टेलमध्ये राहतात.
सगळे तुमच्याकडचेच आहेत,
म्हणजे जास्त करून तरी कोल्हापूरचेच आहेत.
त्यांना जवळ पडतं ना.
आणि कोल्हापूरच्या हॉस्टेलपेक्षा इकडचं हॉस्टेल एकदम मस्त आहे.
नाही मस्त आहे.
दोन दोन रूम आमच्याकडे कोल्हापूरला चार चार एका रूममध्ये असतात.
इथे दोघंच एकाच रूममध्ये
हा, एका रूममध्ये
हा
तुम्ही आहे,
दोघं.
मुलींसाठी ती हा
तुम्ही पार्टनर आहे.
होय.
मुलींसाठी ती चांगली फॅसिलिटी आहे. म्हणजे एक एका रूममध्ये दोघीच मुली आणि म्हणजे बाथरूम वगैरे सगळं आत रूममध्ये
हा,
मग तुम्ही कोल्हापूरला जाता कधी मग?
अटॅचच आहे. अशी सलग सुट्टी भेटली की आम्ही कोल्हापूर
संडे मंडे
अरे ह्याच्यावर काय स्टिकर बिकर हिरो बिरोचे लावले ना तुम्ही? ते लावतात तसे.
नाही,
हिरो आवडत नाही तुम्हाला.
म्हणून आम्ही छोटंसं कार्टूनचं चित्र लावले.
चला मग, bye bye.
Okay bye bye bye.
या आमचं स्टाफ काउंटर, आमचे टीचर्स लोक हय रावतात. आणि जिम का जाऊन ती एकदम
टीचर्स लोकांसाठी भारीच केलेला.
काय रे
पॉश आहे. हे हे रूम सगळ्यात पॉश आहे, सगळ्यात पॉश रूम हे.
हां, टीचर्स लोकांसाठी भारी.
टीचर साठी भारी आहे एकदम.
हम्म.
भाजी बिजी पेरलेली अशी वाटतं रे खाली.
होय, थंय भाजी पेरले नाही. हाय जाऊया जिम का जाऊया. ए बाबल्या
जिम पण हा.
तू तू लावलं की जिम?
हय, मी जाते जिम का.
उंची वाडाची लाव जरा, उंची उंची इतक्या झालं आता.
अरे बघ जरा खेळ ह्या बघ तू उंची आहे तू, उंची वाढत नाही तर माझा नाही.
उंची वाडाची लाव जरा. आता लावची होती गो जिम, पण काय करशील
बायको मुळे रवली ती पण.
एका जिम लावून पण एका काही होतला नाही.
सगळा बायको.
एका जिम लावलं तर योरूच राहतो.
बायको म्हणजे नाही काय
ही आमची जिम आहे आणि जी हॉस्टेल करवतात ना बॉईज गर्ल्स त्यांना सगळ्यांका फ्री एकदम, कधी पण यावा जिम
म्हणजे आमका
मग वापरतच किती पण.
वापरते म्हणजे बॉडी. अरे खेळतय म्हणजे बघ ना, जिम करते म्हणून खेळतय मी.
अजूनपर्यंत आम्ही काय याचो खेळ बघलो नाही.
मग आता
थांबला असतो खेळ बघतोय.
तर आता मगापासून मी खेळतोय खेळतोय करतोय. हे उचलून बघ जरा कसं वाटतं.
तू का उचलता काय बघा रे, या उचलीता का माका तू?
मी उचलते, तू उचलून बघ.
नको तुका काय वाटलं
या
वासो उचलताना त्याचे नाकी नवले त्या दिवशी.
मी उचलतो, या उचला
काय रे उचलत, छे वास उचलत
मी उचलतो. आम्ही आम्ही अशी जिम करतो, ह्या घेऊन अबे ह्या घेऊन जिम करतो आम्ही.
काय कशी जाता ताबो हात हो आता नको हात माझो मोडा
हा बघ, हे बघ, ह्याचा आधी का
तू झालंस तू झालंस तू तू फिक्सच या कॉलेजात आता, तू ठेवत आता.
याचा बापूस कर. ह्या आमच्याकडे होता रे.
काय करतोस तू ह्या घेऊन आमच्याकडे होता.
त्या कसा तरी उलटा होता काहीतरी.
ह्या बघ, हा कर कर बघ. ह्या बघ, एका घे, हाय हाय धर, असा हाय पकडूच असता रे, आणि असा करूच असता.
इकडे थांब रे, या दाखवता बरा. छे हातात पुरतच नाही सगळं
वड <laughs>
ताकद लागतं रे, ताकद इज्जत काढतो स्वतःची.
लावले नाही मॉप. खूप खूप बघताय रे किती लावलेले. ताबा उचलात काय गो तर खय लावलेला बघ.
का अरे मी जिमची माणसं तशी आहेत आमच्याकडे म्हणून काय लावतो.
आता कर तुझा, आता कर.
एखादी बरगडी बाहेर येत.
उद्यापासून येऊ काय?
बघ कसं जा बायकोन पाठवल्यान बायकोन पाठवल्यान ते माझं काय म्हणणं नाही, ऍडमिशन घे.
आई आ ता यो
बायको माझी एका तरी घेत नाही तर माका तरी घेतली. बायको माझी एका तरी घेत नाही तर माका तरी घेतली.
ह्या पण
ही ही म्हशी थांब मारा देखो.
ह्या असं करूच असतं माका येत.
ह्या वायजर माका बघूच चालू करून.
कॅरम इथे कॅरम सेटअप आहे.
तुझं काय विषय नाही.
थोडं माझं पण विषय आहे, आम्ही सिनियर आहे, आम्ही सिनियर खेळतो ते.
हम्म
हा हे बघ, सिनियर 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 अँड सिनियर.
इकडे बॉल देतो घरून. हा
फुल टेबल टेनिसचा सेटअप
क्रॉस करू
नाही क्रॉस.
टक टक नाही खेळ.
ता यो.
नाही का?
जाऊया. हे बघ, यावेळी कॅरम आणि संध्याकाळी कॅरम खेळाक येते मी कधीतरी, वाटला तर येते.
तू सगळाच खेळतो गो.
अभ्यास लय असता रे, मग टाइम भेटत नाही. आता बॉईज हॉस्टेल बघून यावा ते. माझा एक मित्र काय असतात ते निखिल म्हणून,
मगाशी
हम्म हम्म
तुमका हा तो मगाशी गावलो तो तोच तो तुमका दाखवीत हॉस्टेल.
गावलो तो.
हम्म हम्म
तू नाही येत तकडे?
मी नाही येते, बॉईज गर्ल्स काय येऊच नसतं ते, जाऊ तुम्ही जाऊ ना.
तिकडे जाऊचा नाही हा. बघू तुम्हाला चो निखिल
हां सुरू. या, हे आमचं बॉईज हॉस्टेल.
गर्ल्सपेक्षा तुमचं मोठं वाटतं हॉस्टेल.
हो मग एकूण आठ विंग्स आहेत आमच्या हॉस्टेलला.
त्यांच्या दोनच होत्या.
हां, आमच्या एकूण आठ विंग्स आहेत.
एवढा मोठा सगळा फुल.
होय, दिसताना फक्त लहान दिसतंय, आतून आतमध्ये गेल्यावर खूप मोठं आहे. एक कॉमन हॉल एक आहे इथे, सेमी स्पेशल, स्पेशल रूम्स आहेत आणि जनरल रूम आहेत.
हम्म. हम्म. अच्छा.
स्पेशलमध्ये सिंगल, सेमी स्पेशलमध्ये दोघं जण राहू शकतात आणि से स्पेशल आणि सेमी स्पेशलला सगळ्या फॅसिलिटी सगळ्या आतमध्येच असतात, म्हणजे बाथरूम वगैरे सगळे आतमध्येच असतात.
हम्म. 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 हम्म.
जनरल कॉमन बाथरूम वगैरे असतात, तिथे चौघजण राहू शकतात.
हम्म.
आणि कॉमन रूम आहे त्याच्यामध्ये आठ जण राहू शकतात. ती रूम त्याप्रमाणे मोठी तयार केली आहे.
अच्छा.
तिथे आहे ते आमचा एक मोठा हॉल आहे, म्हणजे आम्ही त्याला मंदिरच समजतो.
हम्म.
तिथे आम्ही देवारा म्हणजे देवाचा एक गाभारा तयार केलेला आहे. तिथे कोणता पण नवरात्रीचा उत्सव इथे साजरा केला जातो आहे, दहीहंडी साजरी केलेली, सगळे उत्सव इथे साजरे केले जातात.
हां हां
त्यांच्यापेक्षा भारी आहे.
<laughs>
हां, गर्ल्स हॉस्टेल कसे आहे?
गर्ल्स हॉस्टेलपेक्षा बॉईज हॉस्टेल भारी आहे.
हो, इकडे एक विंग आहे, इकडे वरती एक विंग आहे.
पुढच्या वर्षी माझा एक एक ॲडमिशन करून ठेव.
<laughs>
<laughs> हा
हे एक रूम, एक आमचं एक रूम, एक एक
पुढच्या वेळी आमचं ये बघ, ह्याचा नाही, यो यो येणार हा पुढच्या वर्षी.
बरं ना. इकडे ही एक विंग, या साईडची एक आहे, इकडे
हम्म.
झाडं
खाली दोन एक विंग आणि तिकडे चार आहेत. एकूण एकूण दीडशे मुलं आरामात राहतात एका टायमाला.
हां, माझं सगळी फुल आहेत रूम.
हो, फुल, सगळे फुल आहेत सध्या तरी. मध्ये तरी मुलांना राहायला जागा नव्हती म्हणून तिकडे तिकडे राहायला सोय केली मुलांची, थोड्या मुलांची.
हम्म.
पूर्ण फुल झालेला पूर्ण, कारण लांबून येतात ना.
हम्म.
इकडे पूर्ण शांतता, कसलं काही टेन्शन नाही,
हम्म.
हे
काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
अभ्यासासाठी एक नंबरचा क्षण. इथे इकडे एक विंग आहे आणि या साईडला एक विंग आहे आणि वरती सेम असेच दोन विंग्स आहेत.
अच्छा.
हां, ही रूम इथे ही आमची रूम आहे.
ही कोणाची?
इथे चौघेजण राहतात.
हम्म.
चौघांना चार बेड, चार टेबल, प्रत्येकाला एक एक प्लग वेगळा लाईटीचा, त्यानंतर प्रत्येकाला तिजोरी वगैरे सामान साहित्य ठेवण्यासाठी वेगवेगळा.
हम्म. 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 हम्म.
नेटची सुविधा आहे, नेट वगैरे वापरू शकतो आपण.
अच्छा, ते राउटरचं इथे पण आहे. हां.
हो, सगळीकडे वापरू शकतो आपण.
तुका फुल येतं रे, फुल येतं ना आताच म्हणतो.
फुल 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 दहा ते पंधरा एम बीमध्ये स्पीड पकडतोय आरामात.
हां.
फुल रेंज आहे इकडे. आज कसला दंगा वगैरे काही नाही, आवाज वगैरे काही नाही, पूर्ण शांततेचा माहोल.
हे कुठचे
हम्म.
आरामात अभ्यास करायचा, निवांत पास व्हायचं.
तू कुठला?
तुम्ही कुठचे?
हे गडहिंग्लजचे आमचे सगळे कोल्हापूरचेच आहेत ते पण सगळी कोल्हापूरचीच पोरं.
हां.
जाम मजा येत असत ना रे तेव्हा.
हो मग कोल्हापूरचे असल्यावर टेन्शन नाही.
चार जण चार जण म्हणजे तुम्ही काय ऐकत नाही आज.
आणि वरची पण जी विंग आहे ना त्यात पूर्ण दोन्ही विंगमध्ये सगळे कोल्हापूरचेच भरलेले आहेत.
अच्छा.
बापरे मजा.
त्यामुळे तर तरी त्या हॉस्टेलला पन्नास साठ तरी कोल्हापूरचीच पोरं आहेत.
किती मुलं आहेत एकूण?
आता हा कुठला जनरल रूम बोलला तो?
हो, हा जनरल रूम,
हां, बाकी दुसरा?
आणि
बाकी सिंग सिंगल आणि सेमी स्पेशल.
हॉस्टेल एक नंबर आहे.
हो
आता ते का सांगा त्याकडे गेल्यावर.
ते काय जरा वाय जरा असा पिचवत्यात बघितलं त्याची वाट लाव. कॉलेज भारी आहे.
मस्त.
मग काय सांगतो तुझं ऍडमिशन आहे की पुढच्या वर्षी? बघूया ना. हा मी सांगतोय नाही तर ए बाबा ह्याचा पुढच्या वर्षी सांगा या या करू डायरेक्ट ऍडमिशन आहे.
तर हे का सांग मग अच्छा अपूर्वाक त्याची ओळख मोपा,
हां ते मॅडम अपूर्वा मॅडम कुठे गेले ते?
त्याची ओळख मोपा.
किती वेळ लावला?
किती वेळ म्हणजे हॉस्टेलच भारी होता.
हॉस्टेलच तेवढा मोठा होता.
हॉस्टेल मोठा होता आणि भारी होता तुझ्या तुझ्या हॉस्टेलपेक्षा.
भारी होता ना म्हणजे काय. आणि हे आमचं ओपन थिएटर, सगळ्यात मोठे मोठे कार्यक्रम असतात ना ते होते सगळे.
हम्म. डान्स वगैरे तू हे करता की?
हा होय, हेच गॅदरिंग वगैरे.
आधी मैदान बघ भारी आहे एवढं मोठं आहे.
हे आमची क्रिकेटची मॅच चालू आहे.
होय, मॅची भरतात
हा होय, काल
ह्या बॉलर
मग आता
आम्ही हयच खेळलेला होतो.
हा
मग आता होणारच की
होय ना?
आता फायनल का म्हणजे आमची फायनल बघ दोन्ही.
तू बॅट्समन की बॉलर? दोन्ही पण.
हम्म.
मॅच जिंकला आता
मग काल आम्ही जिंकलेली आहो.
आम्ही.
आम्ही माझी टीम, मी एकटा कसं खेळणार ना टीम.
बरोबर आहे. ऊन जाम लागता गो.
चला आधी आता जेवण घेऊया, आधी मेसमध्ये जाऊया.
ह्याचा काय कॉलेज काय फिरन दाखवून संपणार नाही हा.
नशीब जेवणाचा बोलला आधी स्वतःहून.
त्याच्या आधी जेवणाचा बघतो, नाही तर तू आम्ही उपाशी राहायची त्या ह्याच्या नादात.
हो, आधी जाऊया चला, बाकीचं नंतर बघूया, जाऊया
बाकीचं म्हणजे अजून बाकी आहे
आधी.
नशीब आम्ही गो आम्ही अर्ध्या वरणात जाणार होता.
अजून लय बाकी आहे, मेकॅनिकल का जाऊचा मग एका.
एवढं कॉलेज आधी खूप मिळाला. तू किती वर्ष आली? तीन वर्ष आली ना मग.
हो तीन वाजता पुढे एक लास्ट इयर मग संपला माझा.
हा मग झाला
कॉलेज.
तरी भेटाल मी मुंबईत मुंबईत खयच्या तरी चांगल्या कंपनीत.
नाही मग मग मध्येच म्हणणार अरे कुठे इकडे कुठे भेटलास?
आहे.
मालवणी विसरतली नाही मी, खंय भेटले तरी मालवणी विसरतले
सात तास नाही तर मुंबईत बिंबईत गेला, अरे इकडे कुठे आलास असं केलंच नाही पुरे केलं.
असला काही मी करतले नाही. चालेल जेवचा बघूया.
तर आता ह्या वरती जेवणाचा ना मग अशी नाश्ता खाली करून झालेलो.
हां जाऊया मेसमध्ये.
आता वरती जेवणाचा काय
आणि आम्ही रात्रीची जेव घेतो आठ वाजता.
हम्म. रात्री दिवसा
आणि दुपारचा?
दुपारी आम्ही कॉलेज आमचं पावणे दोन वाजता संपतं ना,
नाही कसं
हम्म.
तेव्हा येतो.
चल आधी थोडा तरी ग्राउंड दिसतंय.
चला,
रात्री आठचो टायमिंग आमचो, गर्ल्सचो आठचो टायमिंग हा, आणि बॉईजचो
व्हेज नॉन व्हेज सगळं असता.
व्हेज नॉनव्हेज सगळा.
व्हेज नॉन व्हेज मटन बिटन सगळं भेटता.
अरे मग काम फिट.
मा मी खायत नाही नॉन व्हेज.
अरे ही बघ मगाची.
एका खरं सांग खात नाही काय
काय गो या बघ नंबर आमच्या आधी येऊन लावले रे पुढे. मैत्रिणी पाठी ठेवला खायला या बघा
मी नंतर जेवतो, तुम्ही जेवण जेवा.
ए तुझ्याशिवाय जेवली ती.
हा
तुझ्याशिवाय
बघा जेवण दाखवा.
तुम्ही जेवताच ना? जेवण बघा. पहिलं ह्या लोणचा,
हा
पहिलंच लोणचं आणलंय.
लोणचं ह्या मीठ पण आहे आणि हे पापड, हे भात हा आणि ह्या काय आता थांबा बघ, माकाच माहिती नाही बघते.
हा हा
आणि चवळीची आमटी, चवळीची आमटी आणि ह्या चण्याची भाजी हा म्हणजे
त्यांच्याकडे
हम्म
उसळ आणि चपाती.
वा, याचा होता की नाही?
तू होतं की नाही? जास्तच वेळ जेवतच वाटत नाही तुका?
मॅडम हिरण मारा नाही जा
जेवण भेटत म्हणून सगळ्या खाऊच ना.
<laughs>
पहिल्यांदाच घेतलेला आहे.
बातमी मॉब
त्याच्यात त्याच्या ह्याच्यात त्यांना दोनदा घेऊन मोकळं झालो बाजूचो.
जेव लवकर, खेळाक जाऊचा त्याच्या मग खेळाक जाऊचा वाट बघतो थोडं गाड्या घालतात
त्याका जावचा खेळाक जावचा.
थंय थंय मॉप खेळणार उजेड लावणार आमका दिसता.
माका. बघशी तू आता येतच तर चल.
थांब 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 थांब. <laughs> भारी.